चला आता मी पण आहे ना मस्त गरम गरम सांजोरी खाऊन सांगते तुम्हाला कशी झाली. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला घरातली सर्व कामं आटोपली आहे, मस्त देवपूजा वगैरे झाली आहे माझी आणि माझं पण आवरलं आहे. आमची ना लाईट गेलेली आहे त्यामुळे दरवाजात उभं राहून बोलते मी. चला आता मोठ्या बहिणीच्या घरी चालली आहे, आज तिथे ना सांजोऱ्या करणार आहे. तर सर्व काही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मस्त आज गरम गरम सांजोऱ्या तुम्हाला दाखवते मी. आणि चला आता इथून पुढे जे काही होईल ते नक्की स्किप न करता बघा. आले माझी मावशी, लवकर आली का मावशी?
नाही का, दवाखान्यात गेले ते बारकी मावशीकडं.
बरं बरं.
तिची मलमपट्टी करून आले, जेवण झालं तिचं, मग म्हटलं मी येते जाऊन.
बरं ठीक आहे ठीक आहे. चला आता मस्त मंडप वगैरे वरती टाकलेला आहे, सर्व पाहुणे आलेले आहे.
लग्न म्हटलं की सांजोऱ्या करतात आमच्याकडे आणि सांजोऱ्या करण्याच्या आधी गणपती बाप्पा बनवावा लागतो. त्यांना बनवल्यानंतरच मग सांजोऱ्या लाटायला सुरुवात करतात. सर्वजण एकमेकींना हळदी कुंकू लावतात. पूजाच्या लग्नाच्या वेळेस पण मी तुम्हाला असा व्हिडिओ शेअर केलेला आहे. मामी ना गणपती बाप्पा बनवताय. सांजोऱ्या करायला सर्वांना बोलवले, नातेवाईकांना, फॅमिलीला, मावशी त्या सर्व आलेल्या आहे.
सांजोऱ्या करायला सुरुवात झालेली आहे. आई मावशी मस्त लाट्या बनवत आहे. अजून भरपूर बायका येणार आहे. सागर भाऊ आता शेगडी पेटवतोय. कमी कर कमी कर. ठेव कढई. थोडीशी कोरडी झाली का मग तेल टाक डब्यातलं. हा धुतला धुतला. लायटर कशाला? पेटी होती, पेटी पेटीनी पेटीनी कुरडई आणलाय काढून मस्त.
पूजाच्या सांजोऱ्या जिथे केल्या ना त्याच ठिकाणी आज सौरभच्या पण लग्नाच्या सांजोऱ्या करतोय आम्ही. सुरुवातीला आहे ना कुरडया तळायच्या असतात, कारण खरकटं तेल चालत नाही कुरडईला. खरकट्या तेलामध्ये कुरडई ना उठत नाही, त्यामुळे मग आम्ही कुरडया तळून घेतल्या. तळण्याचं काम संध्या आणि मी आम्ही दोघी पण करतोय. संध्या कुरडया बनवत असते उन्हाळ्यामध्ये, खूप साऱ्या ताईंनी घेतलेल्या पण आहे तिच्याकडून कुरडई. बाजूला सर्व बायका आहे ना मस्त सांजोऱ्या लाटताय, कारण त्या थोड्याफार सुकल्यानंतर तळायच्या असतात.
मस्त कुरड्या तळतोय आम्ही.
छान कुरड्या, पांढऱ्या शुभ्र कुरडा आहे, मस्त लग्नाच्या कुरड्या तळतोय आम्ही ह्या. आणि अशाच कुरड्या तुम्हाला भेटेल मस्त खायला या उन्हाळ्यामध्ये लवकर लवकर चालू करणार आहे कुरड्या सीझन.
या उन्हाळ्यात.
मार्च महिन्यापासून सगळ्यांना कुरड्या भेटेल. आता नाही,
आता नाहीये.
संध्या कुरडया करणार आहे उन्हाळ्यामध्ये. खूप छान छान मस्त अशा कुरडया, मोठ्या मोठ्या.
व्हिडिओ तुम्हाला लवकर व्हिडिओ येईल सुवर्णाताईंचा.
मी जाईल ना कुरडईचा व्हिडिओ कशा करतो आम्ही, तुम्हाला सर्व दाखवेल मी.
मागच्या वर्षीचा व्हिडिओ आहे.
अंशू पण कुरडई खाते. कालच्या व्हिडिओमध्ये सर्वांनाच अंशूचं बोलणं खूप आवडलं. आणि बाजूलाच तिथे पत्र्याच्या सेडमध्ये ना सावली आहे, तर तिथे सर्व काही सांजोऱ्या सुकायला ठेवल्या. शेवटी कुरडईचा चुरा असतो ना, तो पण आम्ही तळून घेतला आणि त्यानंतर आता थोड्याफार सुकलेल्या सांजोऱ्या तळायला घेतलेल्या आहे. आम्हाला आहे ना 10 दिवस बहिणीच्या घरी येता येत नव्हतं, कारण ज्या घरात शुभकार्य असतं ना तिथे सुतकाच्या माणसाने जाणं चांगलं नसतं ना, म्हणून मग काल 10वा झाला आणि आमचं सुतक संपलं. त्यानंतरच मग मी बहिणीच्या घरी गेली आणि आज मला तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ शेअर करता आला. मस्त गरम गरम सांजोऱ्या बघितल्यानंतर तोंडाला पाणीच सुटतं ना, मला तर खूप आवडते. खूप साऱ्या ताईंना लग्नाच्या सांजोऱ्या खायला खूप आवडतात, कारण आमच्याकडे ना ह्या लग्नाच्याच वेळेस बनवतात.
संसार सागर, पती पत्नीची नौका. विनोदरावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
भारती मावशीचा मुलगा पृथ्वी, त्याला सांजोरी खूप आवडते. मस्त गरम गरम सांजोरी खातोय तर मस्तही म्हणतो. बाजूला इकडे सर्व सांजोऱ्या आणि कुरडया आहे ना थंड व्हायला ठेवलेल्या आहे आणि बाकीच्या पण थोड्याफार सुकल्यानंतर ह्या सर्व तळायच्या आहे. लग्न म्हटलं की सर्वांनाच आवडतं लग्नाचे व्हिडिओ बघायला आणि त्यापेक्षाही तुम्हाला जास्त आमची फॅमिली आवडते, कारण आमच्या फॅमिलीमध्ये सर्वजण एकत्र येतात, मिळून मिसळून सर्व कामं करतात आणि गप्पा टप्पा तर चालूच असतात.
मस्त पुऱ्या झालेला आहे आणि खूप कडक झालेला आहे आणि खुसखुशीत झालेला आहे. खायला पण खूप
सौरभच्या लग्नाच्या सांजोऱ्या सर्वांनी खायला या.
आदल्या दिवशी सांजोऱ्यांचं सारण बनवून ठेवलेलं होतं, पण मला जायचं नव्हतं ना बहिणीच्या घरी, त्यामुळे मग मी गेली नाही. पण तुम्हाला पूजाच्या लग्नाच्या वेळेस मी दाखवलं आहे या सांजोऱ्यांमधलं सारण कशा प्रकारे आम्ही तयार करतो.
चला आता मी पण आहे ना मस्त गरम गरम सांजोरी खाऊन सांगते तुम्हाला कशी झाली. तुम्ही खा ना खायला.
मला खूप आवडते सांजोरी. आवडती वस्तू आहे माझी, पदार्थ. राहुल कुठे आहे रे? मळ्यात गेलाय का? आमचा सौरभ भाऊ आहे ना, खूप हौशेने पुरी खायला आला होता सांजोऱ्या. पण लग्नात पाऊस पडतो ना आमच्याकडे, नवरदेवाने पुरी खाल्ली की पाऊस येतो, त्यामुळे खायची नसते पुरी. नवरदेव नवरी पुरी खात नसतात. मामाने पुरी खायची असते यार. मामा, तू पुरी खाय.
एकच नंबर, बेस्ट.
बेस्ट.
त्या अशा गोल नाही केलं चंद्र आकाराच्या.
अरे त्या दिवाळीला, दिवाळीला.
सागरदादाचं बोलणं सर्वांनाच खूप आवडतं, खूप कॉमेडी करून बोलतो तो. मला व्हिडिओ अपलोडला लावायचा होता, जरा वेळ मी उठली आणि माझ्या जागेवर मग मयुरी बसली, मावशीची मुलगी, ती संध्यासोबत आता पुऱ्या तळते. आणि आपली ऋतू पण आलेली होती, लग्नाला गेली होती ऋतू, तर त्यामुळे ती अशीच आली इकडे डायरेक्ट. आणि पूजा काही तुम्हाला आज दिसली नाही, कारण ती ना हॉस्पिटलमध्ये गेली होती, तर तिला सुट्टी नसते.
पोळपाट लय सुंदर आहे, लय छोटा छोटा आहे, घेऊन जायला सोपा आहे ना ग, कुठं पण पिशवीत घातला का चालले पुऱ्या लाटायला. <laughs> ओ पुरी कुरडाई आणली बघा तुमच्यासाठी. हा, जावई पण दिसले पाहिजे ना पुऱ्यांना. ह्या जावईंनी खाल्ली आहे. आणू का हो अजून? यांनी खाल्ली, ते आत्ताच आले, पूजाला सोडून आले. ते काय पुऱ्याच खाताय. अगं दिल्या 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 दिले.
चला आता तुम्हाला बहिणीचं घर पण दाखवते. घराच्या बाहेर भिंतीला छान असं डेकोरेशन केलेलं आहे, आर्टिफिशियल माळा लावलेल्या आहे, लगीन घर म्हणून नाव लावलेलं आहे, खाली सर्व झाडं ठेवलेली आहे, दरवाजाला पण तोरण लावलं, सर्व काही सजावट बाहेर केलेली आहे. खिडकीला पण इकडे मस्त माळा लावलेल्या आहे.
कोण आहे? दाजी. एवढा वाटाणा? अरे बापरे.
अगं मामाला स्वस्त भेटलं का माग भेटलं, पण मामाने आणला बाई एवढा.
वाटाण्याची काय भाजी करायची का?
तुम्ही का बरं दोघे तिकडच्या बाजूला आहे?
कोणीतरी लसूण सोला ना.
जया का तू काय करते? ओके. आमच्या नाणे काय करताय? नाणे काय करताय? पीठ मळताय. ऋतू, ऋतू मॅडम कुठे चालल्या? आताशी आली का?
आम्ही सर्वजण आता टेरेसवरती आलो आहे, कारण रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे तयारी करतोय. कोणी मटार सोलतंय, कोण लसूण सोलतंय, सर्व मिळून मदत करत होते. मस्त असा फ्रेश मटार आणलेला होता मामांनी. सध्या आता मार्केटमध्ये फ्रेश मटार आहे ना खूप प्रमाणामध्ये येतो, त्यामुळे स्वस्त मिळाला असेल मामाला, तर मामा भरपूर घेऊन आले आणि लसूण पण आणला. तर आता सर्वजण मिळून लसूण सोलताय, उद्याची पण तयारी करताय, कारण सकाळी पण खूप जास्त स्वयंपाक करायचा आहे ना, त्यासाठी लसूण लागणार होता आणि फ्रेश मटार पण सोलला. बाजूला ऋतू, गायत्री, राणी पोळ्या करताय, चपात्या, आणि इकडे वरण करायचं होतं. तुरीची डाळ, मुगाची डाळ मस्त मिक्स शिजवली आणि सर्व काही तयारी झालेली होती. तर मी माझ्या हातानेच आता डाळीला फोडणी देते. पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे आणि जिरं मोहरीची फोडणी टाकली त्यामध्ये. आमच्या फॅमिलीमध्ये कोणतंही फंक्शन असो, कार्यक्रम छोटा असो किंवा मोठा असो, सर्वजण एकत्र आल्यानंतर आहे ना काम करतात. पण कसं आहे, ज्यांच्यासमोर कॅमेरा धरू ना तुम्हाला असं वाटतं की तेच खूप काम करतात, पण असं नसतं. कॅमेऱ्याच्या पाठीमागे पण बरंच काही असतं, पण कधी कधी काय होतं ते दिसत नाही कोणाला, त्यामुळे कॅमेऱ्यासमोर जे तुम्हाला दिसतं त्यावरच तुम्ही कमेंट करतात, जे तुम्हाला काम करताना दिसेल त्याचं तुम्ही कौतुक करतात. पण असं नसतं. आमच्या फॅमिलीमध्ये ना सर्वच जण काम करतात, असं कोणीच नाही की बसून राहतात काहीच काम करत नाही, सर्वजण काम करतात. आता मी जर कोणाच्या घरी कार्यक्रम असला आणि थोडीफार उशिरा गेले ना तरी मला कमेंट येतात की तुम्ही टायमिंगवर जाता, काम करत नाही. पण त्यामागे काही कारण असतं, कधी मला काही प्रॉब्लेम असतात किंवा मग माझ्या मागे काही दुसरं काम असतं, माझं घरात पण दुसरं काम असतं, लाडू मसाले ते पण मला बघावं लागतं, व्हिडिओची एडिटिंग करणं, शूट करणं, खूप म्हणजे खूप वेळ जातो या सर्व गोष्टींमध्ये. घरातलं सर्व काम हँडल करून दुसऱ्या ठिकाणी पण टायमिंगवर हजर राहणं, सर्वच काही मॅनेज करावं लागतं. पण बघणाऱ्याला आणि बोलणाऱ्यांना ते माहीत नसतं. म्हणून तुम्ही ना व्हिडिओ बघा, एन्जॉय घ्या आणि चांगल्या गोष्टी बोला. कारण बऱ्याच वेळेस ना कमेंट वाचते ना मी, त्यावेळेस मला असं दिसून येतं की ह्या खूप काम करतात, त्या करत नाही, ह्या आल्या त्या आल्या नाही, यावरती खूप सारे प्रश्न असतात, कमेंट असतात. तर चला असू द्या, यावरून समजतं की तुम्ही माझे व्हिडिओ किती बारकाईने बघतात. आता इथे मी वाटाणा बटाट्याची भाजी करते. सर्व काही तयारी झालेली होती. तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंगची फोडणी टाकली. त्यानंतर त्यामध्ये वाटण टाकलं. वाटणामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, खोबरं हे सर्व काही बारीक वाटून घेतलं आहे आणि त्यात एक दोन टोमॅटो पण बारीक कापून टाकला.
आता इथे लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, म्हणजे भाजीला छान मस्त अशी तरी येते. संध्या सर्व काही मसाले मला काढून देते. यामध्ये काळा मसाला, धना पावडर आणि किचन किंग मसाला हे सर्व काही टाकलं आहे. मसाले वाटण सर्व काही 1-2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मग फ्रेश मटार आणि बटाटे टाकायचे. बटाटे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेले होते आणि फ्रेश मटार पण टाकते. एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी तुम्हाला दाखवते मी, नक्की करून बघा. जास्त जरी करायची असली ना तरी पण अशाच प्रकारे करा. खूप मस्त झाली होती भाजी, सर्वांनाच आवडली. मोठ्या मोठ्या जास्त भाज्या असतात ना तर त्या संध्याला आणि मला पटकन जमतात. कधी ती करते, कधी मी करते. संध्या पण माझ्यासारखीच खूप हुशार आहे, ती पण मोठ्या भाज्या करते.
चपात्या करताय मामी?
हो, चपात्या करतोय ताई आम्ही. वाटाणा बटाट्याची भाजी छान करा ताई.
आमच्याकडे नाशिक भागामध्ये ना भाजीमध्ये शेंगदाण्याचं प्रमाण आहे ना खूप जास्त असतं. आता तरी थोडंसं मी कमी केलं आहे, नाहीतर पूर्वी ना प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाणे असायचेच. आता या भाजीला आहे ना थोडासाच कूट टाकते मी, जेवढा पाहिजे तेवढा, आणि भाजी शिजू देते 15-20 मिनटं अजून.
हाय करते.
बोल ना, बोल ना.
सर्वजण आता मस्त गप्पा मारताय.
नाही नाही, मग त्या दिवशी ना तुम्हाला सांगू, परवा दिवशी ना
मी पण बसले, आराम करते. बटाट्याची भाजी शिजते, स्वयंपाक सर्व झालाय. बाकीचे सर्वजण गेले. कुठे गेले का? सगळे गेले, कोण कुठे कोण कुठे. येईल थोड्या वेळाने सर्वजण. मग आम्ही ना जेवण करू मग आम्ही सर्वजण. चला आता मी घरी आली आहे, व्हिडिओची एडिटिंग करते, त्यानंतर मग झोपेल. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.